ही बाईक होती?
हो सर, ही तर तीच बाईक आहे.
अर्जुनच्या काळजीने भारावून जाऊन सायली तिच्याही नकळत प्रेमात पडली. सायली अर्जुनचं गुपित शोधण्याचा प्रियाचा प्लॅन पुर्णा आजीमुळे फिसकटला.
पण सर, हिचा फोटो तुमच्याकडे कसा काय?
कारण ही बाईक महिपतच्या ज्या माणसाची आहे,
तर मंडळी, चला मग जाणून घेऊया ठरलं तर मग मध्ये पुढील भागात काय होणार आहे ते. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
त्या माणसाचं नाव आहे चैतन्य गडकर.
ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सायली आणि अर्जुन गप्पा मारत असतात. तेव्हा सायली अर्जुनला तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगते. आपण तो पेन ड्राईव्ह महिपतच्या घराबाहेर असलेल्या एका एका बाईकच्या डिक्कीत ठेवल्याचं सांगते. सायलीने त्या गाडीचा नंबर सांगितल्यावर अर्जुनला मोठा धक्का बसतो, कारण ती गाडी चैतन्याची असते. अर्जुन ताबडतोब महिपतच्या घरी जाऊन ते पुरावे आणणार असल्याचे बोलतो. त्यावेळी सायली सुद्धा त्याच्या पाठी लागते. सुरुवातीला अर्जुन तिला विरोध करतो, पण सायली त्याला नीट समजावते की मी जेव्हा तिथे होती तेव्हा मला त्याच्या घरचा कोपरा आणि कोपरा कळला, त्यामुळे मी जर तुमच्यासोबत आले तर तुम्हाला ते सोपं पडेल. त्यानंतर सायली आणि अर्जुन निघतात. खाली सर्वजण नाश्त्यासाठी बसलेले असताना प्रिया पुन्हा सायली विरोधात सर्वांचे कान भरू लागते. काल घरात एवढे तमाशे झाले तरीही अर्जुन अजून शांत कसा? केव्हा ना तो पोलिसात तक्रार करायला जायला हवा होता असं म्हणते. प्रियाचं बोलणं सर्वांना पटतं. ते बोलत असतानाच तिथे सायली आणि अर्जुन येतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, 2 दिवस सायलीला झालेला त्रास मी सहन करणार नाही, याचा बदलाही नक्कीच घेईन आणि त्यासाठी मी आता सायलीला घेऊन पोलिसात तक्रार करायला जात आहे. तेव्हा कल्पना सायलीची काळजी घ्यायला सांगते. सायली अर्जुन नक्की कुठे चालले आहेत हे पाहण्यासाठी प्रिया त्यांचा पाठलाग करण्याचा ठरवते. त्यामुळे तिला खरे सत्य समजणार असते. शिवाय साक्षीकडून आणखीन पैसे उकळण्याचा तिचा प्लॅन असतो, म्हणून ती घरात खोटं बोलते की सायली कायम होती म्हणून मी देवाला नवस केला होता, आता ती परत आली आहे तर तो नवस फेडू देते. यावर पुर्णा आजी खुश होते आणि प्रियाचं कौतुक करू लागते. पण प्रियासोबत पुर्णा आजी सुद्धा मंदिरात यायला तयार झाल्याने तिची मोठी पंचायत होते. पण पुर्णा आजी पुढे प्रिया काहीच बोलू शकत नसल्याने तिला घेऊन जावं लागतं. दुसरीकडे महिपत आणि साक्षी सायलीकडे पेन ड्राईव्ह मिळत नसल्याने चिंतेत असतात. सायली जर अर्जुनला भेटली तर ती नक्कीच आपण तिला किडनॅप केल्याचं त्याला सांगेल. अर्जुन आपल्या बायकोला किडनॅप केल्याचं ऐकूनही अजून शांत कसा बसला याचं आश्चर्य महिपत आणि साक्षीला वाटतं. ते पेन ड्राईव्ह बद्दल बोलत असताना तिथे चैतन्य येतो आणि दोघे जण घाबरतात. चैतन्य तो पेन ड्राईव्ह आपल्याकडे असल्याचं सांगतो. तेव्हा महिपत आणि साक्षीला आपलं भांड फुटलं असं वाटतं, पण नंतर त्यांना समजतं की तो भलत्याच एका पेन ड्राईव्ह बद्दल बोलत आहे. पुढे साक्षी काहीतरी कारण काढत चैतन्याला तिथून घेऊन जाते. सायली आणि अर्जुन महिपतच्या घरी पोहोचले असतात. तेव्हा त्यांना चैतन्य आपली बाईक घेऊन साक्षी सोबत बाहेर जात असल्याचे दिसते. दोघं त्यांचा पाठलाग करतात. तर मंडळी, तुर्तास इतकंच. सायली अर्जुनच्या प्रेमात पडली आहे का हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.